नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vishal Tupe, Maths by Tupe Sir हा आपला यूट्यूब चॅनल. गेले 8-10 दिवस झाला आपण सारखं तुम्हाला सांगतोय की आपण प्ले स्टोअरवरून Math's by Tupe Sir हे ॲप डाउनलोड करा आणि गणित आणि बुद्धिमत्ताची पोलीस भरतीसाठी असणारी संपूर्ण बॅच तुम्हाला मी घेऊन आलोय. याच्यामध्ये बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंतची सगळ्या टाईपची उदाहरणं याच्यामध्ये असणार आहेत. अगदी काही तासावरती आज आपले ॲप जे आहे ते लॉन्च होण्याचा काळ राहिलेला आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी उद्या सकाळपासून पहाटे 5 वाजल्यापासून आपलं ॲप हे पूर्णतः तुमच्या सेवेमध्ये हजर होणार आहे. तर बाळांनो, हे जे ॲप आहे हे ॲप तुम्ही डाउनलोड केल्यानंतर काही गोष्टी मला तुमच्याशी बोलायच्या आहेत की तुम्हाला ही बॅच घेण्यासाठी जर तुम्ही 26, 27 आणि 28 या 3 दिवशी जर ॲप घेतलं तर आणि तरच तुम्हाला ती बॅच 1499 रुपयाला बसणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय कुपन कोड वापरायचा आहे. त्याच्यामुळं तुम्ही ज्यावेळेस हे ॲप घ्यायचाल, डाउनलोड करचाल, त्यावेळेस तुम्हाला कुपन कोडचा ऑप्शन येईल, त्यावेळेस तो ऑप्शन क्लिक करा. कुपन कोड जर वापरला तर आणि तरच तुम्हाला ती बॅच 1499ला बसेल, अन्यथा ती बॅच तुम्हाला 1999 रुपयाला जाईल. तर काय असणार आहे, तर ह्या बॅचमध्ये तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ आहे, प्रत्येक व्हिडिओ त्याचा कालावधी हा 9 महिने आहे. म्हणजे आपली संपूर्ण जी बॅच आहे ती तुम्हाला 9 महिने पाहावयास मिळणार आहे. त्यानंतर प्रत्येक व्हिडिओ हा तुम्हाला 4 वेळा पाहता येईल. किती वेळा? 4 वेळा. त्यानंतर मी आत्ता सांगितलं तुम्हाला की 26 पासून 28 पर्यंत 3 दिवस तुम्हाला ही बॅच कुपन कोड वापरून फक्त 1499 रुपये मिळणार आहे. तर बाळांनो, यानंतर आता मला खरं जायचं कुठं की तुम्हाला ही बॅच वापरायची कशी, या बॅचमध्ये मी मला काय काय देणार आहे आणि कशा पद्धतीने देणार आहे हे आज मला तुम्हाला सांगायचं आहे. तर बाळांनो, उद्या जी आपली बॅच लॉन्च होणार आहे याच्यामध्ये मी तुम्हाला सर्वात प्रथम 35 व्हिडिओ मी तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेत आणि सगळेच्या सगळे व्हिडिओ कशाचे आहेत? बेसिकचे आहेत. बेसिकचे आहेत. मग 35 व्हिडिओ बेसिकचे आहेत. त्या प्रत्येक प्रकरणाच्या खाली तुम्हाला 10-10 क्वेश्चन मी तुम्हाला सॉल्व्ह करायला दिलेत. म्हणजे प्रकरण आणि त्याच्या खाली त्याचे क्वेश्चन अशा टाईपने आपण चाललोय. हे 35 प्रकरण तुम्ही 1 to 1 बघायचेतच. आणि हे बघताना मी तुम्हाला आजच सांगतोय, तुम्हाला वही आणि पेन घेऊन बसल्याशिवाय ही बॅच समजणार नाही. तुम्ही अचानक 14वा व्हिडिओ काढताय आणि 20वा व्हिडिओ काढताय तर तुम्हाला समजणार नाही. तुम्हाला हे व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ बघायचे आहेत. समजा तुम्हाला थोडंसं जास्त येत असेल तर व्हिडिओ थोडंसं पुढे घ्या, पळवा, पण व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण बघा याचा अर्थ काय की जे क्वेश्चन मी तुम्हाला सॉल्व्ह करायला दिले ते तुम्ही सोडवा. त्याच्यामुळे तुम्हाला वही आणि पेन घेतल्याशिवाय हे व्हिडिओ बघता येणार नाहीत. त्यानंतर बघा, तुम्हाला मला सांगायचं आहे, या 35 व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बूस्टर बूस्टर व्हिडिओ पण दिलेत. पण त्या बूस्टर व्हिडिओच्या अगोदर तुम्हाला मी बूस्टर PDF पण दिलेत. याचा अर्थ काय माहिती आहे का? त्या 35 प्रकरणावरती आधारित मी 5 प्रश्नपत्रिका काढले ते. किती? 5 प्रश्नपत्रिका. आणि त्या प्रश्नपत्रिका मी PDF स्वरूपात खाली दिले ते. आणि त्या PDF स्वरूपात असणाऱ्या प्रश्नपत्रिका तुम्ही अगोदर सोडवायचे ते. आणि तुम्ही सोडवल्यानंतर मी तुम्हाला त्या पाचही PDF जे आहेत का, त्या PDFचं मी तुम्हाला एक्सप्लेनेशन देणार आहे. त्यालाच आपण काय म्हटले? बूस्टर व्हिडिओ. म्हणजे तुम्हाला किती गोष्टी पकवायचं बघा. तुम्ही अगोदर व्हिडिओ पूर्ण बघणार, त्यानंतर तुम्ही काय करणार आहे, तुम्ही त्याच्या जे PDF आहे त्या प्रश्नपत्रिका त्या सोडवणार. आणि त्या सोडून झाल्यावरती मी तुम्हाला फक्त 5 व्हिडिओमध्ये 35च्या 35 प्रकरण तुम्हाला एक्सप्लेन करून देणार आहे. याला आपण बूस्टर व्हिडिओ नाव दिले. त्याच्यामुळं या गोष्टी जेव्हा तुम्ही पूर्णपणे फॉलो करचाल त्यावेळेस तुमचं बेसिक इतकं पक्कं होणार आहे की त्याच्यामुळे आपली रेग्युलर बॅच अगदी सोप्यापर्यंत जाणार आहे. मग तुम्ही म्हणताल मग पुढचं काय, ही झालं बेसिक बॅचचं. तर बाळांनो, दर महिन्याच्या 1 तारखेला आणि 15 तारखेला, बघा मी काय म्हणतोय, दर महिन्याच्या 1 तारखेला आणि 15 तारखेला आपण इथून पुढचं जी रेग्युलर बॅच आहे तर रेग्युलर बॅचची 5 5 10 10 8 8 प्रकरणं जी माझ्या होत्याल तेवढी प्रकरणं मी रेकॉर्ड करून तुम्हाला तिथे मी सोडणार आहे. तुमचं काम काय आहे, 1 तारखेपासून 15 तारखेपर्यंत ते व्हिडिओ बघायचे, पूर्ण बघायचे. मग याच्यामध्ये कधी कधी 5 5 प्रकरणं असतील, 4 4 प्रकरणं असतील, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही ते बघायचे. आणि हे बघितल्यानंतर तुम्ही स्वतः स्वतः अभ्यास करायचा आहे. आधीमध्ये मला फोन करायचा नाही की सर आमचं जसं शिकून झालं आता आम्हाला पुढची व्हिडिओ द्या. ठरलंय आता की 1 तारीख आणि 15 तारीख 5 5 10 10 जे काय असेल तेवढी प्रकरण मी तुम्हाला टाकणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला प्रत्येक प्रकरणाच्या खाली इथं सुद्धा मी काय देणार आहे, सराव चाचणी देणार आहे प्रत्येक प्रकरणाच्या खाली. आणि ते पण तुम्ही सोडवायचे होते. आणि त्या सराव चाचणीचं एक्सप्लेनेशन मी बूस्टर व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणजे बूस्टर व्हिडिओचा अर्थ कळला का तुम्हाला? झालेल्या प्रश्नपत्रिका मी काय करणार त्याचं एक्सप्लेनेशन देणार आहे. आणि हे करून झाल्यानंतर तुम्हाला ही बॅच अतिशय सोप्या पद्धतीने आपण घेऊन जाणार आहे. आणि आधीमध्ये मी तुम्हाला लाईव्ह पण येणार आहे, लाईव्ह पण येणार आहे. आणि लाईव्हमध्ये तुमच्याशी मी संवाद साधणार आहे, तुमचे डाऊट्स काय असतील ते पण मी क्लिअर करणार आहे. त्याच्यामुळे आपली ही बॅच ऑनलाईन पण आहे, लाईव्ह पण आहे आणि अशा पद्धतीने आपण घेऊन तुम्हाला जाणार आहे. तर माझ्यासोबत राहावा, तुम्हाला काही अडचण येणार नाही. अगदी बेसिक तर आहेच आहे, पण हाय लेवलची उदाहरणं सुद्धा मी तुम्हाला घेऊन येणार आहे. तुम्ही व्हिडिओ किती पण वाढ द्या, 150 होऊ द्या, 200 होऊ द्या, आपण हे सगळे व्हिडिओ घेणार आहे आणि तुम्हाला दर्जेदार अशा पद्धतीची बॅच मी देणार आहे. तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, जरी थोडेसे पैसे जादा वाटत असतील तरी पण तुमचे पैसे वाया जाणार नाहीत. तुमचा प्रत्येक पैशाचा मोबदला तुम्हाला मिळणार आहे. येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी कायम तुमच्यासोबत आहे. जे तुम्हाला अडचण असेल ते अडचण माझ्यासोबत शेअर करा आणि आपण एकमेकाच्या सहकार्याने पुढे जाऊया आणि तुमच्या स्वप्नाच्या सोबत तुमच्यासोबत मी आहे. तुमच्या आयुष्यामध्ये खारीचा वाटा वाढण्याची संधी मला मिळावी एवढी विनंती करतो. आणि उद्यापासून हे आपलं ॲप लॉन्च होते, तर त्या ॲपसाठी तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. ते ॲप घ्या आणि बाळांनो आजच्या पुरते वेळेत पुन्हा भेटूया. चला.